तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. आणि आज आपण चाललेलो आहे सौताडा धबधबा एक्सप्लोअर करण्यासाठी आणि त्याच्या जवळच रामेश्वराचं एक प्राचीन आणि धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वपूर्ण असलेलं एक मंदिर आहे आणि आज आपण ते पण एक्सप्लोअर करणार आहे. चला तर मग निघूया आणि एक्सप्लोअर करूया sautada waterfall. तर मित्रांनो, सौताडा गावातून पुढे आल्यानंतर आपल्याला एक अशी एक कमान लागेल. इथं लिहिलेलं आहे श्री क्षेत्र रामेश्वर आणि इथं असे एक बोर्ड लावलेला आहे. जर तुम्ही राईट साईडला गेला तर तुम्ही गडावर जाता आणि इकडून लेफ्ट साईडने आतमध्ये गेला अर्धा किलोमीटर तर रामेश्वराचं जे मंदिर आहे तर तिकडं जातो आपण. तर चला निघूया आणि आतमध्ये जाऊया. इथं बॅक साईडला पार्किंग आहे. इथं पार्किंग केल्यानंतर हा जो रोड आहे त्या रोडने आपल्याला पुढं जायला लागतं आणि एक समोर हॉटेल आहे, त्या हॉटेलच्या डाव्या साईडने आपल्याला आतमध्ये जायला लागतं इकडच्या साईडला. आणि इथं पुढं गेल्यानंतर वॉटरफॉल आहे. आता एवढ्या वेळ पाऊस नव्हता, पण आता थोडंसं पावसाचं वातावरण झालं आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला वॉटरफॉल बघायला भेटणार आहे व्यवस्थित. आणि या ठिकाणी या हॉटेलच्या तिथं थांबले होतं आणि आता जोरात पाऊस चालू झाला आहे. <laughs> एवढ्या वेळ पाऊस नव्हता आणि इथं थांबले. आणि हे जे दादा आहेत तिथं ते आपल्याला या मंदिराची वगैरे आणि त्या वॉटरफॉलची हिस्ट्री सांगणार आहेत. तर बघू आपण काय हिस्ट्री आहे वगैरे ते सगळं आपल्याला इथून पुढे समजणार आहे.
नमस्कार. तर हे रामेश्वर सौताडा नगरीमधलं हे रामेश्वर मंदिर आहे. इथं ज्या टायमाला श्री प्रभू रामचंद्र, सीता आणि लक्ष्मण महाराज त्या टायमाला वनवासाच्या टायमाला आले होते, त्या टायमाला ही दरी त्यांनी निर्माण केलेली आहे. तर दरी निर्माण करण्याचं कारण एकच आहे की ज्या टायमाला सीताला ताण लागली होती त्या टायमाला श्री प्रभू रामांनी बाण मारून ही दरी निर्माण केलेली आहे.
तर आम्ही आता थोडंसं पुढं चाललो आहे. तर इथून अशा पायऱ्या आहेत खाली जायला मंदिराच्या तिथं. आणि इथं हनुमानाचं मंदिर आहे एक छोटंसं, हे बघा.
पहिला बाण मारला, त्यानंतर तिथं काय पाणी लागलं नाही. त्यानंतर दुसरा बाण उभा मारला, त्या टायमाला ही पूर्ण दरी निर्माण झालेली आहे. त्यानंतर त्यांना वर वरतून पाहिल्यानंतर पाणी दिसलं नाही म्हणून त्यांनी तिसरा बाण मारायला लागले. बजरंगबली हनुमान महाराजांचं ती मंदिर आहे वरती, त्याला बोंबल्या मारुती म्हणून मंदिराचं नाव दिलेलं आहे. तिथं मारुती राया होते. रामाला सांगितलं, देवा तुम्ही बाण मारू नका, तिसरा बाण मारताना तर हाय हे पाणी पाताळाला जाईन, इथं पाण्याचं काही हेच राहणार नाही. त्या टायमाला मग त्यांनी बाण नाही मारला म्हणून तिथं ते मंदिर त्यांचं निर्माण करण्यात आलेलं आहे.
हे अशा पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या उतरत आपल्याला म्हणजे खाली जे मेन मंदिर आहे तिथपर्यंत जायला लागतं.
त्या पायऱ्या उतरून खाली आल्यानंतर असा एक छोटासा ब्रिज आहे. तो ब्रिज क्रॉस करून आपल्याला पुढं जायला लागतं. पुढं गेल्यानंतर हे आपलं मंदिर आहे आणि इकडं असं हे पाणी वाहत जाते आणि तिकडे एक वॉटरफॉल आहे. आणि ह्या स-, ह्याच्या साईडने ह्या जे पाणी येतं आहे त्याच्या साईडने पलीकडे गेल्यानंतर जे कुंड तयार झालं आहे ते तिकडच्या साईडला ते कुंड आहे. चला आपण आता पुढे जाऊ.
आणि हे एक दुसरा एक धबधबा आहे इथं. आणि जी ही नंतर वरची पूर्ण नदी आलेली आहे, ज्यावेळेस सीताने इथं आंघोळ केल्याच्या नंतर केस बिस विंचरले होते, म्हणून त्या नदीचं नाव इथं इंचरणा नदी असं ठेवलेलं आहे. ती इंचरणा नदी पूर्ण लांबपर्यंत आलेली डायरेक्ट इथं खाली भुताळ्या गावापर्यंत जाते.
तिकडच्या साईडने आपण आता वरती आलोय, तर पाणी आहे खाली आणि त्या पाण्याच्या तिथून वरती आलोय आणि वर जायचं आहे आता. आणि खूप खतरनाक हे जंगल आहे आणि या जंगलातून आणि खूप मोठे मोठे दगडे पडलेले आहेत तिथं.
आणि जे इथं पाणी पडतं मेन धबधब्याचं, रामेश्वर धबधबा, त्याला त्या धबधब्याच्या खाली जो मोठा कुंड झालेला आहे त्या कुंडाला रामकुंड म्हणून असं नाव दिलेलं आहे. आणि खाली उतरल्याच्या नंतर इथं दुसरा एक कुंड आहे खाली. ज्यावेळेस सीता सीता इथं राहिले होते त्या टायमाला त्यावेळेस त्यांनी आंघोळ बिंघोळ केलं, त्यावेळेस त्याला सीताकुंड म्हणलेलं आहे. आणि हे मंदिर आहे, त्यांनी इथं त्यांना रोज सकाळी उठल्याच्या नंतर महादेवाची पूजा करावी लागत होती. तर पूजा करायच्या टायमाला त्यांची पाठीमागल्या ठिकाणी मुक्कामी त्यांची काशी विश्वेश्वराची पिंड राहिलेली होती. तर ते पिंड आणायसाठी बजरंग बलीला सांगितलं होतं, पण ते आणायला गेल्याच्यानंतर त्यांना सूर्योगाच्या अगोदर पूजा करायची होती. तर ते पूजा काय जा ते सूर्योगाच्या अगोदर पूजा होणार नव्हती असं त्यांना देवांना वाटलं, म्हणून त्यांनी ही जी पिंड आहे ही पूर्ण पूर्ण रीतीची म्हणजे वाळूची बनवलेली आहे. आणि ते जे तुम्हाला गोवा दिसते ती तिथं सीताचा संसार आहे, तर त्या गोवाचं महत्त्व आहे की म्हणजे सीताचा संसार म्हणून ते असं प्रसिद्ध झालेलं आहे.
म्हणजे कॅमेरा अलाउड नाही आहे आतमध्ये, त्यामुळे मी तुम्हाला आतलं दाखवू शकत नाही आहे. फक्त बाहेरूनच तुम्हाला फक्त दाखवतो. म्हणजे तुम्हाला दर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही आतमध्ये जाऊ शकता, तर आतमध्ये शूटिंग करता नाही येणार.